सिरीज बघितल्यानंतर तिथल्या खड्ड्यांचं प्रमाण अधिक वाढलेलं आहे, एवढंच. तर आता हे सगळे ते रेफरन्सेस ते पुण्यातले आहेत. नवरा खड्ड्यात पडलाय बरं का टू व्हीलर घेऊन, आणि तो म्हणतोय अगं घोले रोडवरच्या मेन खड्ड्याला तो युटर्न घे, तिथून प्रभात रोडवरच्या 73 नंबरच्या खड्ड्याला राईट घे आणि सरळ टिळक रोडवर ये, तिथल्या 293 नंबरच्या खड्ड्यात मी पडलोय. काय चाललंय? किती खड्डे, खड्ड्यांचा देश. मग लोक म्हणतात आम्ही मोर्चा काढू, पालिकेवर मोर्चा काढू, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. पण तिथले सगळे अधिकारी, नगरसेवक, कॉन्ट्रॅक्टर हे सगळे अतिशय आनंदात आहेत. ते काय म्हणतायत? गुड न्यूज, खड्ड्यांमुळे वैतागलेल्या नागरिकांचा पालिकेवर मोर्चा येणार होता, पण सर्व रस्त्यावर प्रचंड खड्डे असल्याने त्यांनी तो बेत रहित केलाय. टीव्हीवरची बातमी आहे. ते माणसाकडे बघा, तो खाली बसलेला आहे, पायाला बँडेज बांधले त्याच्या. कशामुळे? अनपेक्षित हो, काय कळत नाही, अचानक कसं काय. आज पालिकेने आज कोणतीही पूर्वसूचना न देता कर्वे रोडवरचे खड्डे बुजवल्यानं अनेक दुचाकीस्वार अडखळून पडत होते, कारण त्यांना वाटायचं ना पारंपरिक खड्डा आहे म्हणून ते असं घ्यायला जायचं, खड्डाच नाही तिथे, पडला धड पडला. असे अनेक लोक धडपडत होते, त्यांना सवय झालेली रोज या खड्ड्याला इकडे, त्या खड्ड्याला तिकडे, असं करत करत अचानक खड्डे नाहीत आणि पालिकेने काहीही इन्फॉर्मेशन दिली नाही हो की आम्ही खड्डे बुजवणार आहोत वगैरे, काहीही नाही. त्यांना लोकांचं काय पडलेलंच नाही ना. त्यांनी असेच नुसते विदाऊट एनी इन्फॉर्मेशन त्यांनी खड्डे बुजवून टाकले. त्यामुळे सगळे लोक वैतागले, पालिकेवर टीका करत होते, तुम्ही सांगा तरी की 293 नंबरचा खड्डा तुम्ही केव्हा बुजवणार आहात, काहीच इन्फॉर्मेशन नाही त्याच्यामध्ये. पुण्यात पत्ता सांगण्याची एक पद्धत असते माहिती आहे का तुम्हाला? सदाशिवपेठ या, तिथे 1173 सदाशिव कुणी पण सांगेल. तसं आहे नवीन, केव्हा या 10773 सदाशिव पुणे असं म्हटलं की कोणी सांगेल, अहो 10773 नंबरचा खड्डा सुप्रसिद्धच आहे. तो काय घर नंबर नाही आहे, तो रस्त्यावरचा खड्डा नंबर आहे. त्या खड्ड्याप्रमाणे लोक पत्ता सांगतात. <clears throat> लोकशाही नावाची गंमत कसं आहे, सध्या देशभर निवडणुकांचं वातावरण सुरू आहे, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, प्रचंड ऊन आहे, तरीसुद्धा लोक मतदान करतायत, हे अतिशय आश्वासक गोष्ट आहे. लोकांनी स्वतःच्या मनामध्ये त्यांना 5 वर्षातून एकदा संधी मिळते स्वतःचं सरकार निवडण्याची, आणि ते सरकार निवडत असतात. सरकार म्हणजे जे सत्तेत असलेले आणि त्यांचे विरोधक हे दोघेही आपापलं काम करत असतात. यांनी त्याच्यावर टीका करायची, त्यांनी याच्यावर टीका करायची, आणि आपण असं असं बघत बसायचं. हा चॅनल बदलला की तोच येतो, तो माणूस तोच्या पुन्हा तेच. पण शेवटी आपल्या मनामध्ये फिक्स असतं की मतदान करायचं आहेच. पण त्यासाठी जे काही गेले 3-4 महिने जे काही देशामध्ये सुरू आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या गमतीशीर घटना आहेत, गमतीशीरच. त्याच्यातली काही प्राथमिक उदाहरणं म्हणून मी तुम्हाला काही कार्टून्स दाखवतोय. आज प्रथमच तुमच्यासमोर आहेत, याच्यापूर्वी मी कधी दाखवले नाहीत, कारण गेल्या 3-4 महिन्यामध्ये फार म्हणजे फार मजा येते आहे व्यंगचित्रकारांना, असं आहे. आणि जेव्हा व्यंगचित्रकार आनंदात असतो तेव्हा समजा की देशातलं काहीतरी बिघडलेलं आहे, हे लक्षात घ्या.
पक्ष कार्यालय नेहमी काय चर्चा असते माहिती आहे का, की चांगल्या उमेदवाराला आम्ही तिकीट देणार आहोत. प्रत्येक पक्ष म्हणून कोणी म्हणत नाही की आम्ही वाईट उमेदवाराला देणार आहोत, सगळे म्हणतात आम्ही चांगल्या उमेदवाराला तिकीट देणार आहोत यंदा, अतिशय. आणि मग शेवटी भलत्याचंच कोणाचं नाव येतं, तेव्हा ते म्हणतायत सॉरी, एखाद्या विद्वान कार्यकर्त्याला यंदा तिकीट द्यायचं अशी पक्षाची इच्छा होती, पण शेवटी निवडून येणं महत्त्वाचं असल्यानं श्रेष्ठींचा नाईलाज झाला. म्हणजे चांगला उमेदवार वेगळा आणि निवडून येणारा महत्त्वाचा. म्हणजे निवडून येणारा कसा का असेल ना, पण निवडून येतोय ना, मग बरं झालं मग. म्हणून तो निवडून येणारा आणि चांगला उमेदवार, विद्वान कार्यकर्ता, याच्यामधला फरक दिसतोय आपल्याला. भाजपा हा गरिबांसाठी काम करणारा पक्ष असल्यानेच मी आज पक्ष प्रवेश करतोय. विरोधी पक्षामध्ये राहून मी खूप गरीब झालो होतो आणि मी बघितलं कितीतरी भाजपच्या नेत्यांची मी भाषणं ऐकली, ते म्हणाले होते हम गरीबों के लिए काम करते हैं. मी लगेच गेलो, म्हटलं मी गरीब आहे, मला तुमच्या पक्षात येऊ द्या. लगेच झालं आणि माझं झालं, आता सुरू झालं कल्याण माझं. आणि मी आपण निष्ठा, पक्षनिष्ठा भयंकर महत्त्वाची असते. पक्षनिष्ठा हा शब्द गिनीज बुकमध्ये जाईल इतक्या वेळा गेल्या 3 महिन्यात वापरलेला गेलेला आहे. आणि मी आपलं वचन देतो की जोपर्यंत मी दुसऱ्या पक्षात जात नाही तोपर्यंत मी या पक्षाची एकनिष्ठ राहील, 100%. जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी इथेच. येस, वचन दिलेलं आहे. कारण शेवटी विश्वास म्हणून काहीतरी आहे का नाही. पक्ष कार्यालय, प्रवक्ते वगैरे माहीत आहेत तुम्हाला, प्रवक्ते कसे असतात आणि ते खूप भारी असतात माणसं. म्हणजे करमणुकीची साधनामध्ये हल्ली प्रवक्त्यांचं नाव येतं प्रामुख्याने. म्हणजे तुम्हाला नाटक बघायचं आहे, सिनेमा बघायचा आहे का एखाद्या प्रवक्त्याचं भाषण ऐकायचं आहे, काय विनोदी तुम्हाला लागेल वगैरे, अशा प्रकारचे प्रवक्ते असतात. त्या प्रवक्त्यांच्यामध्ये सुद्धा असं आहे की तो म्हणतोय मला तुमच्या पक्षाचा प्रवक्ता बनायचं आहे, यापूर्वी दुसऱ्या पक्षातर्फे तुमच्यावर गलिच्छ टीका करण्याचा आणि खिल्ली उडवण्याचा मला अनुभव आहे. तुमच्यावर टीका केली भरपूर, मला खूप अनुभव आहे चांगला, तुमच्या पक्षात येऊ द्या मला, मी त्यांच्यावर टीका करीन. तुम्हाला मी एकेकाळी बदमाश म्हटलो, आता त्यांना बदमाश म्हणेन. असंच खूप मला अनुभव भयंकर आहे हो प्रवक्तेपणाचा. जाहीरनामा, ते म्हणतायत अहो जाहीरनाम्यामध्ये भ्रष्टाचार मुक्त प्रशासन याऐवजी भ्रष्टाचारयुक्त प्रशासन असं छापलं गेलंय. तर ही छपाई चूक आहे का आपलं धोरण आहे काही पुढचं, की आपली पॉलिसी नाही ना पुढे, की आम्ही तर म्हटलं होतं जाहीरनाम्यामध्ये भ्रष्टाचारयुक्त प्रशासन म्हणून म्हटलेलंच आहे, आमचे काही चूक नाही त्याच्यामध्ये, असं आहे का काय? म्हणजे आपण आता लगेच काय करेक्शन करायचे का नाही?
तत्व महत्त्वाचे, सगळे तत्वामुळं सगळे पक्षप्रवेश करत असतात, लक्षात घ्या. तत्वाला फार महत्त्व आलेलं आहे. त्यामुळे म्हणतायत तत्व महत्त्वाची. मला भाजपाची तत्व पटतात म्हणून मी पक्षप्रवेश करतोय. परवा सकाळी शिवसेनेची आणि काल दुपारी राष्ट्रवादीची तत्व मला पटलेली होती, पण तत्वच 2-3 दिवसात फार फरक झाला, पण तत्वाला सोडलं नाही मी. तत्व महत्त्वाची म्हणून मी आज भाजपामध्ये प्रवेश करतो. मध्ये अनेक लोकांनी ना पक्ष बदलले, अचानक पक्ष बदलले, त्यांनी कळलं नाही काय बदलले, म्हणजे हा बदल का, हा प्रश्न पडला होता. म्हणून अनेक ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लोकांना वाटलं ते का पक्ष का बदलला असेल या माणसाने. तेव्हा तो नेता प्रत्यक्ष आपल्या मतदारांसमोर गेलेला आहे आणि तो सांगतोय की मी पूर्वी सरपंच होतो, आमदार होतो, खासदार, मंत्री होतो, तरीही तुमच्या स्थितीत काहीही बदल झाला नाही, म्हणून मी आता पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला आहे. 40 वर्ष मी खूप प्रयत्न केला हो तुमच्या स्थितीमध्ये बदल करण्याचा, शेवटी मला पक्ष बदलायचा निर्णय घेतला. मी माझ्या लक्षात आलं कशामुळं गडबड झाली असेल ती, पक्ष बदलून बघूया. सभा आहे, सभेला कोण आहे? प्रचंड मोती जे शेवटी तर सांगतायत, अहो साहेब काळजी करू नका, ते कुत्रा आहे ठीक आहे, भाषणाला प्रचंड गर्दी आहे साहेब, फक्त कडक उन्हामुळे सगळे घरात बसून मोबाईलवर तुमची सभा अटेंड करतायत, एवढाच फक्त फरक आहे, बाकी तुमच्या भाषणाला प्रचंड गर्दी आहे, काय विचारू नका, रेकॉर्ड ब्रेक सभा झालेली आहे. समोर कुत्रं नाही असं म्हणू नका, कुत्रं आहे. शेवटी एक अत्यंत काय म्हणतात त्याला स्टेटमेंट आहे, मोठं स्टेटमेंट आहे या संपूर्ण परिस्थितीवरती. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही बघता अनेक ठिकाणी पाण्याचे टँकर्स काय सगळं आटलेलं आहे, विहिरींचा तळ गाठलेला आहे, अनेक गावांनी बहिष्कार घातलेला आहे, पाणी नाही आम्ही मतदान करणार नाही अशी अवस्था आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये हे एक भेदक भाष्य आहे की ती बाई म्हणते घागरीचे की कशाने जास्त तळ गाठलाय काही सांगता येत नाही, पाण्याने की गलिच्छ राजकारण. पक्षप्रवेश काय दोघे जण आलेले आहेत, दोघांनी पक्षप्रवेश केलेला आहे. मी ईडीमुळे, तुम्ही सीबीआयमुळे का? कळलं त्यांना, नुसतं 2-4 शब्दामध्ये सगळं परिस्थिती कळलेली आहे, कशामुळे काय झालेलं आहे. मी ईडीमुळे आलो, तुम्ही सीबीआयमुळे का? नाही, ईडीमुळे, तुम्ही ईडी चांगलं आलं, ईडीमुळे आपण दोघे ईडीमुळे, तुम्ही ईडीमुळे, मी ईडीमुळे, असं ते हसतायत, ते आपल्याला हसतायत, मतदारांना हसतायत, तुम्ही काय निवडून दिलं आणि आम्ही काय करतोय बघा, असं आहे. प्रचार मगाशी म्हटल्याप्रमाणे गलिच्छ राजकारण सुरू आहे. प्रचारामध्ये कोणी कोणाचं काय ऐकत नाही, वाटेल ते शब्दप्रयोग केले जात आहेत, हे सगळं आहे. मध्यंतरी एकाला विचारलं प्रचार करणाऱ्या माणसाला की तुम्ही तुमच्या भाषणामध्ये, या लोकसभेचे इलेक्शन्स आहेत, तुम्ही असंसदीय भाषा का वापरता? तो म्हणाला, मी जोपर्यंत संसदेत जात नाही तोपर्यंत असंसदीय भाषा वापरायचा मला अधिकार आहे. किती भारी स्टेटमेंट आहे ना, मस्त त्याचं लॉजिक आहे. तर प्रचारामध्ये इतका गलिच्छपणा आलेला आहे की सर्वसामान्य माणूस आपणहून कुठल्या प्रचाराला जाईल असं वाटत नाही. दोघांच्या मधला डायलॉग आहे काय, तू का नाही जात प्रचाराला? दुसरा म्हणतो शी मला खूप घाण वाटते. बरोबर, एवढे सगळे आरोप हे ते, आपण पण त्या प्रक्रियेचा एक भाग. सर्वसामान्य माणसं प्रचाराला वगैरे मतदानाला अवश्य जातात, पण प्रचाराला जाणं जरा अवघड झालेलं आहे. याचं कारण त्याच्यामध्ये एक प्रकारचा गलिच्छपणा आलेला आहे म्हणून. पण कोण बोलतायत हे दोघे, कोण बोलतायत? डुकरांना सुद्धा लाज वाटेल इतकी घाण आजूबाजूला पसरलेली आहे. पण ते डुकरं म्हणतात तू का नाही जात प्रचारात, तर डुक्कर म्हणते मला घाण वाटते तिकडे जायला. ही आपल्या देशातल्या प्रचाराच्या पातळी इतका गलिच्छपणा, सर्वपक्षीय गलिच्छपणा जो आलेला आहे तो हाय की त्याच्यामध्ये म्हणायचं पवित्र काम, पवित्र लोकशाही, पवित्र सण आहे, सगळं सगळं मान्य आहे. मग हे काय? हे गृहस्थ आहेत, झोपले होते बिचारे, काही ते स्वप्न पडलं त्यांना, दचकून जागे झाले. ते दचकून जागेले, घाम बी मला, बायको जागे झाली. ते विचारतायत, बायको विचार काय झालं, स्वप्न पडलं होतं का तुम्हाला? ते म्हटले हो स्वप्नच पडलं, फार एकदम असं घाम आला. जुनं कार्टून आहे, खूप जुनं कार्टून आहे, रेफरन्सेस जुने आहेत, रेफरन्सेस संदर्भ जुने आहेत, वस्तुस्थिती आजही आहे. नावाचा काय संबंध आहे, त्यावेळचे नाव आहे तेवढंच, वस्तुस्थिती तशीच आहे. काय झालं स्वप्नामध्ये, काय बघितलं तुम्ही एवढं? ते सांगताय, तो नवरा सांगतोय, बाप रे काय भयानक स्वप्न पडलं होतं, अरुण गवळी हा मुख्यमंत्री झालाय, त्याच्या राजीनाम्याची मागणी दाऊद करतोय आणि पाहणी करण्यासाठी केंद्रातून गृहमंत्री वीरप्पन आलेले आहेत. रसिक हो, हे चित्र तुम्हाला पाहण्यासाठी मी जास्तच वेळ ठेवलेला आहे, कारण चित्राकडे बघा, पाठीमागे घड्याळ आहे, घड्याळामध्ये पहाटेचे 5 वाजलेले आहेत. पहाटेची स्वप्न खरी होतात.
असं आपण मानतो. म्हणून मतदान करताना डोळ्यावर झोप येऊ देऊ नका, जागरूक राहा आणि मतदान करा. मतदानापासून तुम्ही पळ काढू नका, मतदान अवश्य करा. तुमच्या मनातल्या कॅन्डिडेटला जो असेल त्याला मतदान करा, पण मतदान कराच. हेच चित्र याच्यातून येत आहे. म्हणजे अशी पहाटेची स्वप्न कोणाला पडणार नाहीत. ही काही मोठी कार्टून्स आहेत मी काढलेली, स्पष्ट आहेत. अनेक मोर्चे निघत होते मध्यंतरी वेगवेगळ्या जातींचे, देशभर निघत होते. मी मागासवर्गीय, मी हिंदू, मी मराठा, मी ब्राह्मण, मी धनगर, मी दलित, मी जाट, मी पटेल, मी ख्रिश्चन, मी मुस्लिम, सगळे मोर्चे निघत होते. भारतीय म्हणून फक्त गांधीजी उजव्या या बाजूला चाललेले आहे. मी भारतीय म्हणून कोणी मोर्चा काढला नाही. म्हणूनच गांधीजींना पाठमोर टाकून त्यांचा झेंडासुद्धा फाटलेला आहे, त्यांना पाठीमागून सगळे लोक या साईडला चाललेले आहेत. आणि म्हणूनच हे सगळे लोक गंभीर आहेत आणि गांधीजी त्याहूनही चिंतित आहेत. बिबळ्या एक समस्या आहे बरं का फार मोठी. मी राहतो बोरिवलीला, बोरिवलीच्या बाजूला नॅशनल पार्क आहे, तिथं काही बिबटे आहेत. आणि अशामध्ये बातम्या यायच्या की बिबट्या पळाला, इकडे आला, तिकडे आला, गोरेगावला दिसला, IITमध्ये दिसला, कांदिवलीला दिसला, हे क्लिपिंग दिसली वगैरे वगैरे. आम्हाला ते सगळं नवीन आहे. नाशिक, नगर, पुणे ह्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये बिबट्याचा संचार किती असतो हे सगळ्यांना माहिती आहे, मोठ्या प्रमाणावरती ते असतात. परंतु जेव्हा बोरिवलीच्या नॅशनल पार्कमध्ये जेव्हा बिबटे बाहेर यायला लागले तेव्हा काय करायचं? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळे माझ्याशी सहमत असालच की हा बिबट्याचा जो प्रश्न आहे तो बिबट्या जेव्हा हल्ला करतो तेव्हा आपल्या सगळ्यांना राग येतो, बरोबर? बरोबर आहे की नाही? हो का नाही? हो, राग येत असेल तर हात वर करा प्लीज. बरोबर आहे, कारण हल्ला करण्याचा अधिकार माणसाचा आहे ना, बिबट्याचा नाही आहे. आपण फार मोठे आहोत हो. आपण पाण्यावरती हल्ला करू शकतो माणूस म्हणून, प्राण्यावरती करतो, हवेवरती करतो, दुसऱ्या माणसांवरती करतो, जंगलांवरती करतो. आपल्याला सगळीकडे हल्ला करण्याचा अधिकार आहे. पण एका क्षुद्र बिबट्याने आपल्यावरती हल्ला करावा म्हणून आपण एक अशी मोहीम घेतली की बिबट्या संपवून टाकावं, म्हणजे प्रश्नच राहणार नाही. एखादा प्रश्न मुळापासून कसा सोडवायचा असेल तर हल्ली खूप चांगल्या त्याचे निघालेलं आहे. म्हणजे नदीला पूर येतो, नदी बुजवून टाका, म्हणजे पूर येण्याचा संबंधच नाही. असे आपण नवीन नवीन उपाय आपण शोधून काढलेले आहेत सगळं भारतीयांनी. त्याच्यामध्ये बिबळ्याचा हे हल्ला आणि नॅशनल पार्क हे 25 वर्षापूर्वी ना नॅशनल पार्क असं होतं, आता नॅशनल पार्क कसं झालेलं आहे. बिबळ्याचा हल्ला, जंगल आहे बरं का, फक्त ते कॉन्क्रीटचं झालेलं आहे, एवढाच फरक आहे. पूर्वीसारखं जंगल आहे ना नॅशनल पार्कच्या बाजूने, सगळं एकदम घनदाट आहे जंगल. आणि मध्ये अशी बातमी आली होती की या नॅशनल पार्कला कुंपण घालणार आहेत, तर ते काम पूर्ण झालंय. इथं दिसतंय तुम्हाला हे झाड, तर ते नॅशनल पार्कला कुंपण घालण्याचं काम पूर्ण झालं बरं का. ते नॅशनल पार्कमध्ये आहे ना, ते आता नॅशनल पार्क आहे, त्याला ते कुंपण घातलेलं आहे. त्यामुळे तेही काम, त्यामुळे आता सर्वजण आपण सुखासमाधानाने नांदू शकू. काही 2-3 पॉलिटिकल कार्टून्स दाखवतो आणि माझा हा सेशन संपवतो. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, काही वर्षांपूर्वी एनरॉन हा शब्द अनेकांनी ऐकला असेल ना. एनरॉन हा एक पॉवर प्रोजेक्ट होता आणि विलासराव देशमुख वगैरे मुख्यमंत्री वगैरे त्यावेळी असताना तो आला, गोपीनाथराव मुंडे सगळे त्यावेळची सगळी मान्यवर मंडळी होती. तो आला आणि त्याच्यामुळे भयंकर गोंधळ झाला आणि मग त्यांनी त्याला करार रद्द केला, एनरॉनचा करार. का रद्द केला? ते एनरॉन करार हाकलून द्या, तो अमेरिकेचा आहे, त्याचे कंडिशन्स बरोबर नाहीत, अमुक नाही तमुक नाही, खूप त्याच्यावरती हे सगळ्या बघा. एकच व्यक्ती अशी होती ना की जे म्हणायचे की एनरॉनला हटवणं महाराष्ट्राला परवडणार नाही, शरद पवार. एनरॉनला नुकसान भरपाई देणं म्हणजे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा मोडेल, शरद पवार. एनरॉन करार रद्द करणं म्हणजे विश्वासार्हतेचा प्रश्न, शरद पवार. मी म्हटलं अरे सगळे लोक एवढे म्हणतायत, ठाकरे, मुंडे, देशमुख की एनरॉन हटवा, एनरॉन हटवा, शरद पवारच का असे एनरॉनच्या बाजूने आहेत? मी काय साधा व्यंगचित्रकार आहे म्हणून मी फक्त स्केचिंग करत होतो आणि मी फक्त शरद पवारांचं कॅरिकेचर म्हणजे अर्कचित्र काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात म्हटलं उत्तर आपल्याला सापडतंय का बघूया, आपले काय पवारांच्याकडे जाऊन त्यांना विचारण्याची आपली शक्यता नाही आणि शामतही नाही, म्हणून मी त्यांचं चित्र काढलं आणि म्हटलं नाही हे नाही एवढे तितकेचे शरद पवारांसारखे वाटत. मी आणखीन काही सुधारणा केल्या, काही रेषा कमी केल्या त्याच्यातल्या आणि त्याला नाव दिलं पवारांची बदलती प्रतिमा. आणि तरीसुद्धा असं वाटलं की थोडंसं काहीतरी कमी आहे, आणखीन काही रेषा कमी करूया, आणखीन काही रेषा कमी केल्या आणि आता मला हे थोडे हळूहळू शरद पवारांसारखे वाटायला लागले. शेवटचा प्रयत्न म्हणून मी शेवटी आणखीन काही रेषा कमी केल्या आणि मला शरद पवारांचे चित्र सापडलं. तेव्हापासून रसिक हो, मी ज्या ज्या वेळेला एनरॉनकडे बघतो मला इथं शरद पवार दिसतात, ज्या ज्या वेळा मी शरद पवारांकडे बघतो मला इथे एनरॉन लिहिलेलं दिसतं. नेक्स्ट. हे जुनं व्यंगचित्र आहे आणि याच्यानंतर माझा कार्यक्रम संपेल, पण हे चित्र जुनं आहे, रेफरन्सेस अजूनही ताजे आहेत.
केव्हाच आहे हे, ज्यावेळे लालू प्रसाद यादव हे बिहारचे मुख्यमंत्री होते, त्यांनी अचानक राजीनामा दिला. मग चर्चा सुरू झाली, लालू प्रसाद नंतर कोण, हा होईल का तो होईल, होईल, सगळं सुरू झालं. अचानक लालू प्रसाद यांनी डिक्लेअर केलं की राबडी देवी मुख्यमंत्री बनेगे, असं डिक्लेअर केलं तरी झाल्या तो पण कुणालाच माहिती नव्हे राबडी देवी कोण आहेत, कशा दिसतात, ते किती शिकलेले आहेत, त्यांना मुलं किती, परिवार काय, काही माहिती नव्हतं. दुसऱ्या दिवशी लगेच टाइम्स ऑफ इंडियामध्ये फोटो, राबडी देवी, लालू प्रसाद त्यांची 4-5 मुलं. नंतर बातमी की त्यांना एकूण काहीतरी 9 मुलं आहेत. अर्थात त्या फोटोग्राफरसाठी ती 9 मुलं अवेलेबल नव्हती, पण मी व्यंगचित्रकार आहे तर माझ्यासाठी 9 मुलं केव्हाही अवेलेबल आहेत ना, म्हणून मी त्यांचा फॅमिली फोटो काढला. आणि फॅमिली फोटो काढला, मोजून घ्या 9 मुलं आहेत की नाही. आणि हे त्यावेळचं चित्र आहे, जुनं आहे, 25-30 वर्ष झाली असेल ह्याला. आणि म्हटलं हे तर फक्त चित्र झालं, ह्याच्यात स्टेटमेंट नाही ना, भाष्य पाहिजे काहीतरी. भाष्य काय? भाष्य म्हणून मी शेवटी एकच वाक्य लिहिलं त्याच्या खाली की बिहारचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे मुख्यमंत्री आणि 9 भावी मुख्यमंत्र्यांचं एकत्रित घेतलेलं दुर्मिळ छायाचित्र. आणि हे अक्षरशः खरं झालं, कारण त्याचा मुलगा आता उपमुख्यमंत्री वगैरे आहे, ह्याच्यातला असेल कुठला तरी तो एक. याचा अर्थ काय आहे रसिको, हे चित्र लालू प्रसाद यांच्यावरती त्या काळी होतं, आता अजिबात नाही आहे. हे चित्र त्या सर्वांसाठी आहे ज्यांना फक्त आपलीच मुलं पुढे मोठी व्हावी असं वाटतं, त्या घराणेशाहीच्या वरती हे व्यंगचित्र आहे. त्यामुळं ह्या चित्रात तुम्हाला पाहिजे ते चेहरे तुम्ही चिकटवा आणि तुम्हाला तुमच्या मनातलं व्यंगचित्र साकार झाल्यासारखं होईल. रसिको, जवळपास 1.25 तास तुम्ही माझं आज इथे व्याख्यान ऐकून घेतलं, माझ्या चित्रांना प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि ज्या संस्थेने मला इथे बोलावलं त्या संस्थेचा मी अत्यंत ऋणी आहे, कारण त्यांच्यामुळेच मला आज हा कार्यक्रम तुमच्यासमोर सादर करता आला आणि आज मला इथे गोदा आरती मिळाली, मी अत्यंत धन्य झालो. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये कृपा करा आणि भरपूर मतदान करा, मनासारखं मतदान करा. तुमच्या मनातला देश साकार होण्यासाठी त्याची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद कुलकर्णी साहेब. आज मालेचे आठवे पुष्प स्वर्गीय माधवराव काळे स्मृती व्याख्यान यात श्री प्रशांत कुलकर्णी यांनी, सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार यांनी व्यंगचित्रातून सामाजिक संदेश दिला आहे, त्याबद्दल मालेच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर माधवराव काळे यांचे चिरंजीव धनंजय काळे व मंडलेश्वर काळे यांचेही खूप खूप आभार. व पुढील कार्यक्रम सुनील आव्हाड प्रस्तुत एक धागा सुखाचा या लोकांना मी स्टेजवर येण्याचं आमंत्रित करतो. सुनील आव्हाड प्रस्तुत एक धागा सुखाचा यामध्ये त्यांचे सर्व कलावृंद.